ठाणे जिल्ह्यात संविधान बचावासाठी रॅली, तर नागपूरमध्ये RSS मुख्यालयावर महारॅली व घेराव. भारत मुक्ती मोर्चाचा पत्रकार परिषदेत खुलासा. ठाणे जिल्हा भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा व राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा या सामाजिक संघटनांच्या संयुक्त वतीने येत्या आंदोलनांच्या पार्श्वभूमीवर दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 6:30 वाजता पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. ही पत्रकार परिषद रामदेव हॉटेलच्या वरती, सहजानंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कल्याण पश्चिम येथे संपन्न झाली. या पत्रकार परिषदेत संघटनांच्या वतीने दिनांक 28 जानेवारी 2026 बुधवार रोजी ठाणे जिल्हा कार्यालय येथे आयोजित करण्यात येणाऱ्या रॅलीबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. सदर रॅली ही संविधानावर हल्ला करणाऱ्या RSS प्रणित भाजप सरकारच्या विरोधात काढण्यात येणार असल्याचे संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. तसेच या रॅलीनंतर आमच्या सर्व मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनाचा पुढील टप्पा म्हणून दिनांक 22 फेब्रुवारी 2026 रोजी नागपूर येथील RSS मुख्यालयावर भव्य महारॅली व घेराव आंदोलन करण्यात येणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. या आंदोलनात राज्यासह देशभरातील बहुजन, मूलनिवासी, शोषित, वंचित समाज मोठ्या संख्येने सहभागी होणार असल्याचा दावा संघटनांच्या वतीने करण्यात आला आहे. पत्रकार परिषदेसाठी विचार मंचावर उपस्थित बामसेफचे राज्य महासचिव जी. बी. जाधव, भारत मुक्ती पार्टीचे सिद्धांत बर्वे, प्रभारी संजय ढिलपे, CEC member DR. Gaikwad तसेच बहुजन मुक्ती पार्टीचे सुरेश जगताप यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान RSS headquarter घेराव करण्यासाठी लाखोंच्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन आयोजक संघटनांच्या वतीने करण्यात आले आहे. संविधान, लोकशाही, सामाजिक न्याय व समतेच्या रक्षणासाठी हे आंदोलन निर्णायक ठरणार असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. श्री साम्राज्य न्यूजसाठी सुरेश जगताप, कल्याण.
हे आंदोलन चार टप्प्यामध्ये करत आहोत आम्ही. त्याच्यातले दोन टप्पे झालेले आहेत, निवेदन, धरणा प्रदर्शन आणि रॅलीचं तिसऱ्या टप्प्यातलं आंदोलन 28 तारखेला कलेक्टरच्या या ठिकाणी होणार आहे. आणि त्यानंतर देशातल्या नागरिकांना हक्क अधिकार अबाधित राहावे याच्यासाठी 22 तारखेला RSS आणि BJP हा देश चालवत आहे, त्याला रोखण्यासाठी आम्ही 22 तारखेला नागपूरला RSSच्या कार्यालयावरती महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा देश सध्या BJP चालवत नसून तर RSS चालवत आहे. याचं उदाहरणच आपल्याला मी सांगितलं तर मोहन भागवतांची जी वक्तव्य आहेत या आत्ताच्या कालावधीमध्ये सोशल मीडियामधली किंवा पेपरमधली कटिंग, भास्कर सारखं दैनिक असेल, या दैनिकामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या देशामध्ये जी मिलिटरी आहे त्या मिलिटरीमधल्या SC, ST, OBC ना काढून त्या ठिकाणी त्यांना अधिकार कुठल्याही प्रकारचा देण्यात येऊ नये. आणि याचाच अर्थ असा आहे की ह्या देशाचं जे राजकारण आहे, या देशाची जी व्यवस्था आहे, ही RSS चालवत आहे, म्हणून RSSच्या कार्यालयावरती हे महारॅलीचं आयोजन आहे.
पहिल्या टप्प्यामध्ये काय झालं, दुसऱ्या टप्प्यामध्ये काय झालं?
पहिल्या टप्प्यामध्ये कलेक्टरला निवेदन देण्यात आलं. दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी आम्ही धरणं आंदोलन केलेलं आहे.
या आंदोलनाला काय पूर्ण देशातून लोक येतील, किती लोक येतील?
या देशातूनच का म्हणजे संपूर्ण काय तर पूर्ण परदेशातून हे संघटन परदेशात 17 देशामध्ये कार्यान्वित आहे. त्या ठिकाणाहून कमीत कमी 20 लाखाच्या आसपास नागपूरला लोक 22 तारखेला येतील.
आपण ST SC OBC साठी झगडताय, किती पक्षाचा किती संघटनेचा आपल्याला पाठिंबा आहे?
आज जवळजवळ भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा यांच्या माध्यमातून 88 संघटना ज्या सहयोगी संघटना आहेत, ज्या भारत मुक्ती मोर्चाच्या आहेत, त्याचप्रमाणे पिछडा वर्ग मोर्चाच्या ज्या जवळजवळ 30 ते 40 संघटना आहेत, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचे जे छोटे छोटे राष्ट्रीय पक्ष म्हणजे प्रादेशिक पक्ष आहेत किंवा जिल्हा लेवलचे जे पक्ष आहेत, अशा प्रकारचे जवळजवळ 50 पक्ष या आंदोलनामध्ये सहभागी आहेत.
नागरिकांना काय आव्हान करणार?
नागरिकांना आव्हान आम्ही करतोय की आपले अधिकार वाचवण्यासाठी आपल्याला कोणीही या प्रशासनामध्ये बसलेला सहकार्य करणार नाही. ते अधिकार आपल्याला आंदोलनाच्या माध्यमातून मिळवावे लागतील. तर त्याने याच्यासाठी या आंदोलनामध्ये आपण सक्रिय सहभागाने सहभाग तुमचा द्यावा आणि हे आंदोलन सक्सेसफुल करावं.